मुलांना प्रेरणा देण्यासाठी आम्ही नेमकं काय करावं असं अनेक पालक मला विचारत असतात. तेव्हा त्यांना माझं असं उत्तर असतं की घरातलं वातावरण हे मुलांना मोटिवेट किंवा डिमोटिवेट करतं. उदाहरणार्थ, घरामध्ये अतिशिस्त असेल किंवा घरी कोणी रागवत असेल तर मुलांचा उत्साह मावळतो. त्या उलट मुलांना प्रोत्साहन देणारं वातावरण घरात असेल, त्यांना मोकळं वातावरण असेल आणि त्या मोकळ्या वातावरणातसुद्धा स्वतः रिस्पॉन्सिबली शिस्त त्यांना लावायची असेल तर आपल्याला मुलांना त्या वातावरणातूनच ती शक्ती देता आली पाहिजे. त्यासाठी काय करायचं? मुलांना सारखं सारखं मागे लागून मुलांची प्रगती होत नाही. त्यामुळे नॅगिंग हे पालकांनी टाळायलाच पाहिजे. त्या उलट मुलांनी जी चांगली कृती केली आहे त्याच्याबद्दल त्यांना दोन शब्द चांगले कौतुकाचे बोलून तुला तुझा अभिमान वाटला पाहिजे. म्हणजे मुलांना आईबाबांना अभिमान वाटला पाहिजे म्हणून तू हे कर असं सांगण्यापेक्षा तुला स्वतःला तुझा अभिमान वाटेल असंच चोख काम तू कर असं त्यांच्या मनात बिंबवलं पाहिजे. जेणेकरून आपण स्वतःचा विकास स्वतःच करू शकतो याची जाणीव त्यांना हळूहळू विकसित होते आणि मग ते आपल्या वागणुकीची, आपल्या विचारांची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला लागतात. ही गोष्ट खूप सूक्ष्म आहे आणि मुलं तशी खूप लहान असतात, पण त्यांना हे पेरत राहायचं असतं आपण त्यांच्या डोक्यात आणि त्यांना कधीतरी त्या गोष्टीचं अर्थ समजतो आणि मग त्याचं ते जीवनामध्ये उपयोग करू शकतात. आणि म्हणून मुलांना मोटिवेट करायचं असेल तर वातावरण जे आहे घरातलं ते आनंदी, प्रसन्न आणि त्यांना प्रोत्साहन देणारं असलं पाहिजे.